गोरक्ष जालिंदर जलपटाक्ष आडबंग काढणी वचिद्राद्या चौरंगी रेवनाथ भद्रियारी संध्या भूम्या भू नवनाथ सिद्ध्या. नंदिनी नंदित वेदी विश्वदिनोदिनि बकुते दुधवरी पेशरिश विलटा.
दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्ही बघितलंच असाल की सुरुवातीला मी दाखवलं आहे की माझ्या मुली कशा पूर्ण मंत्रस्तोत्र म्हणते. व्हिडिओ खूप लांब होईल त्यामुळे मी थोडे थोडे शॉर्ट घेतले आहे, स्किप केलं आहे. त्यांना सर्व मंत्रस्तोत्र हे तोंडपाठ आहेत, ते का आहेत ते मी सांगणार आहेत आणि मी ते का केलं. सर्वप्रथम म्हणजे जेव्हा मुलं आपल्या गर्भामध्ये असतात त्यावेळेस जर गर्भसंस्कार केले तर मुलं हे खूप हुशार आणि त्यांना देवाची आवड असते. सर्वप्रथम म्हणजे आवड असते. आता म्हणजे जे कोणा प्रेग्नेन्सी असेल ज्यांची कोणी, त्यांनी आपल्या पोटावरती हात ठेवून रोज रामरक्षा तरी एकदा म्हणावी, नाही जमलं तरी नुसती काम करताना ऐकली तरी त्याचा खूप इफेक्ट होतो. पण आता ज्यांची मुलं मोठी झाली आहेत झाली आहे पण आम्ही आता काय करू हा जर त्यांचा प्रश्न असेल तर हा एक मोठा प्रश्न आहे, तो कसा सॉल्व्ह करायचा मी सांगणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे मुलं खूप संस्कारी बनावे, त्यांनी पण सर्वांचा आदर करावा, सर्वांविषयी व्यवस्थित वागावं, देवाची पण करा प्रार्थना करावी, देवाचे स्तोत्रमंत्र म्हणावे, असं जर तुम्हाला वाटत असेल, तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला जर हे गुण बघायचे असेल तर त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपल्याला आपलं योगदान देणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक आई म्हणून, तुम्हाला एक पालक म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला अगोदर त्यांना शिकवण्याच्या अगोदर तुम्हाला ते आधी स्तोत्रमंत्र सर्व पाठ करावं लागेल. बघा, लहान मुलं हे घरात जसं वातावरण असतं त्याप्रमाणे घडत असतात, ते सर्व बारीक बारीक गोष्टी बघत असतात, कारण त्यांना याआधी कुठल्याही गोष्टी माहीत नसतात की या संसार संसार म्हणजे ह्या याच्यात कसं वागायचं आहे, कुणासोबत कसं बोलायचं आहे, सर्व आपण त्यांना शिकवत असतो. त्यामुळे जे आपण जे घरात बोलतो ते खूप बारकाईने बघत असतात, आपण कुणासोबत कसे बोलतो, कसे वागतो, त्याचंच अनुकरण ते करत असतात. माझा छोटासा एक अनुभव आहे, मी तो व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे की मुलं मोठ्यांचं अनुकरण मुलं कसे करतात. बघा, आता केंद्रामध्ये सप्ताह होता त्यावेळेस मी माईकमध्ये आपली दुर्गा सप्तशती वगैरे सर्व सेवा ह्या म्हणत होते, ते मला तिथे बघत होत्या. त्या तिथे बघल्यानंतर ते घरी आल्या आणि त्यांनी असंच खेळत होत्या त्या की आपण केंद्र केंद्र खेळू, त्या प्रसाद वाटायच्या आणि माईक हातात असं धरलं त्यांनी, माईक हातात घेतला आणि असं बोलत होत्या ती की गणपती स्तोत्र, तो व्हिडिओ तुम्ही ब बघितला नसेल तर कृपया करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल पूर्ण. ते म्हटले म्हणजे मोठ्यांचं अनुकरण मुलं कसे करतात. तुम्ही जर घरात जर मंत्रस्तोत्र हे लावले तरी त्यांच्या ते कानावर पडले तरी ते पाठ होऊन जातात. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की जे मंत्रस्तोत्र तुम्हाला अपेक्षा आहे की आपल्या मुलांनी शिकले आहे शिकावे, ते तुम्ही स्वतःही करायचं आहे. तुमचे स्वतःचे पाठ झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, एक असा एक वेळ ठरवायची आहे की त्यावेळेस मुलांना घेऊन तुम्ही त्यांच्यासोबत बसायचं आहे आणि त्यांच्याकडून ते करून घ्यायचं आहे. एक दिवस दोन दिवस असं करता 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 एक दोन महिन्यात त्यांचे हळूहळू त्यांना ती सवय लागते आणि त्यांच्या पण मुखातून ते तोंडपाठ व्हायला होते. पण त्याआधी सर्वांचा खूप मोठा एक प्रश्न आहे की मुलं ऐकत नाही, ते का ऐकत नाही, ते त्याचे पण काही कारणं असतात. मुलं न ऐकण्याची काही मुलं हे हे असतात, खूप हट्टी असतात. कारण काय असतं का ते नावकरी असतात, असं म्हणतात की नावकरी असतात कोणती मुलं, त्यामुळं खूप हट्टी असतात, ऐकत नाही. पण तुम्ही जे यांनी समजावता ना मुलांना, ते समजावण्याची पण तुम्ही एक ब बदला. तुम्ही जर मारून हाणून त्यांना समजवत असाल तर त्यांना त्याची सवय होऊन जाते, काही नाही करणार ही, फक्त थोडं रागवती मारते असं असं नाही. त्याच्या विरुद्ध तुम्ही प्रेमाचा वापर करा, प्रेमाने समजून सांगा, प्रेमाने ते त्यांना सांगायचं की मी प्रेमाने सांगत आहे, हे तुला शेवटचं सांगते आहे पण प्रेमाने सांगत आहे, असं जर म्हटलं तर त्यांच्यावर खूप इफेक्ट होतो. मी हे स्वतः म्हणजे हे केलं आहे, अप्लाय केलं आहे, तर मला त्याच्यात खूप इफेक्ट जाणवला आहे. त्याचबरोबर नंतर काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही म्हणता मुलं ऐकत नाही, त्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे तुम्हाला तो आधी स्वतः करावे लागेल की नवनाथ ग्रंथातील पाचवा अध्याय हा खूप प्रभावशाली आहे. जर कोणाचे मुलं अजिबातच ऐकत नसेल, खूप हट्टी असतील, खूप तटतट खूप हे करत असेल, त्यांनी एक एक्केचाळीस दिवस हा उपाय करायचा आहे. नवनाथ ग्रंथातील पाचवा अध्याय संध्याकाळी रोज वाचायचा आहे. तो वाचल्यानंतर ती जी विभूती पडन ती त्या मुलाला लावायची आहे आणि त्याला प्राशन करायला द्यायचे आहे, कशात ना कशात त्याला खायला द्यायचे आहे. बघा तुम्ही स्वतः मला सांगता की खरंच ताई खूप बदल झाला आहे, हा उपाय नक्की करा. आणि मी असंच करते की माझ्या मुलींचं मी संध्याकाळी एक रुटीन ठेवलं आहे. संध्याकाळी मग मी माझ्या मुलींना म्हणजे सेवेला बसवते म्हणजे बसवतेच, मी पण त्यांच्यासोबत बसते. तुम्ही मुलांस मुलांना तुमचा किती वेळ देता हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही त्यांच्यासोबत एक तास खेळलं पण पाहिजे, एक तास त्यांचा अभ्यास पण घेतला पाहिजे, एक तास तुम्ही त्यांना बाहेरचं गोष्टी पण सांगितल्या पाहिजे आणि म्हणजे असं बोलता बोलता त्यांच्यासोबत खूप टाईम स्पेंड केला पाहिजे. त्यावेळेस मुलं तुमची मोबाईल मागणार नाही आणि तुम्हाला म्हणजे तुमचं सर्व ऐकण्या ऐकतील ते. असं माझं पण स्वतःचं खूप म्हणजे हे आहे, अनुभव आहे.
मी पण अशी खूप मध्ये वैतागली होती की ऐकत नाही ऐकत नाही. तर मी हे जर जेव्हा जेव्हा अप्लाय करायला लागले ना तेव्हा मला खूप त्याच्यात इम्प्रूव्हमेंट दिसलं. मुले जेवताना, माझी मुली जेवताना तिला कंटिन्यू मोबाईल लागत होता. पण मी काय केलं माहिती आहे का, म्हणजे मी अशी असं ठरवलं की मी मी असं केलं, मग त्यांना एक दोन तीन चार पाच असं म्हणजे एक दोन हे करते. एवढ्या वेळेस जर कुणाचं होतं पटपट, एवढ्या वेळेस जर चावून झालं पटपट गिळलं तर वा असं मोठ्याने आवाज करायचं हे करायचं, त्यांना त्याची खूप छान वाटायचं. आणि ती इतकी पटपट पटपट काही तिला मोबाईलसुद्धा आठवण राहिली नाही म्हणजे. आणि गोष्टी अशा ज्या आजीबाईच्या गोष्टी हे वगैरे असतात ना, मी आजीबाई आहे, तुम्ही वाघ आहे, तुम्ही टायगर आहे, वाघ असा खातो वाघ तसा खातो, असं जर करून केलं ना खूप पटपट पटपट खात्यात. माझं मी हे असं अप्लाय करते. तुम्ही पण तुमच्या मुलांवर असंच अप्लाय करून बघा, बघा किती रिझल्ट होतो. तुम्हाला जर तुमचं म्हणजे जीवन सुखी घालवायचं असेल तर कृपया तुम्ही ह्या गोष्टी करायला सुका. आत्तापासूनच मुलांवर जर चांगले संस्कार केले तर पुढे जाऊन मुले चांगले घडतील, वाईट मार्गाला जात जाणार नाही. मोरे दादा तर कायम सांगायचे की मुल मुलीला मुलगी दहा वर्षाची किंवा लहान असल्यापासूनच मुलीला अशी सवय लावा की तुम्हाला सोडून राहणारच नाही. मामा मावशी कुठे आणि कुठे म्हणजे कुठेच मुलींना कुठेच पाठवायचं नाही हे स्पष्ट ते सांगायचे. आप आपल्या नजरेमध्ये जे असतात ना ते म्हणजे दुसरीकडे गेल्यावर आपल्याला आपला पूर्ण विश्वास असतो, पण काय होईल ते मनाला काहीच सांगता येत नाही. त्यामुळे मुलींना हे कुठंच पाठवायचं नाही, आपल्या घरीच जे काही करायचं आहे ते आपल्या घरीच. मामा मावशी कोणी कोणाचं नसतं हे पण मी तुम्हाला सांगते आहे. तुम्हाला कसं वाटतं ते बघा तुम्ही आणि हे करा, बघा तुम्ही हे अप्लाय करून बघा तुम्हाला काय रिझल्ट येतात ते. आणि अशाच प्रकारे मुलांकडून मंत्रस्तोत्र पाठ करून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला घरी तुम्ही म्हणता असाल आम्ही नोकरीला जातो आमच्याकडे वेळच नाही तर काय करावं, तर त्याच्यासाठी पण एक उपाय आहे. केंद्रामध्ये कुठल्या तरी वारी एक balsanskar वर्ग भरला जातो, त्या balsanskar वर्गामध्ये पण तुम्ही मुलांना श आवर्जून पाठवा. तुम्ही त्यांना आरतीला घेऊन जा, ते तिथं तिथली सेवा त्यांच्याकडून करून घ्या, ती बरोबर त्यांना ते महाराजांचं हे लागतं. आणि तिथलं balsanskar वर्गामध्ये त्यांना पाठवा, बघा तुम्हाला तिथे पण खूप इम्प्रूव्हमेंट वाटेल. तुम्हाला जर वाटत असेल की आम्हाला जाणं शक्य नाही, आमच्यापासून खूप लांब आहे, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही घेताल का, तर आपण लाईव्ह balsanskar पण चालू करूया तुमच्यासाठी. तुमचे जर कमेंट आले तर आपण खरंच लाईव्ह balsanskar करून चालेल, चांगलं कार्य करायला काहीच अडचण नाही. महाराजांची जर इच्छा असेल तर आपण एक आठवड्यातून एक वार घेऊयात, ज्यावेळेस आपण सर्व मुलांना एकत्र करून balsanskar वर्ग मी करत जाईन. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.